विदर्भ पंढरीत भाविकांचा मेळा. आषाढी एकादशी निमित्त गजानन महाराजांची पालखी विठुरायाच्या दर्शनाकरिता पंढरपूरला गेली होती. आज त्या महाराजांच्या पालखीचे संत नगरीमध्ये आगमन झालेले आहे. या संपूर्ण आगमन सोहळ्याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आहे.
लोटला जनांचा पूर, शेगाव झाले पंढरपूर. संतनगरी शेगावची ही अगोदरपासूनच एक ओळख आहे की ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाते आणि आपण पाहू शकता की आज जवळजवळ 55 दिवसाचा प्रवास पूर्ण करून गजानन महाराजांची पालखी जी आहे ही स्वगृही परत येत आहे. म्हणजे आपुल्याच दारी आपुलेच स्वागत अशी जी अगोदरपासूनच संकल्पना असायची संस्थांची, तशीच ही आहे. येथे संपूर्ण जे कर्मचारी वृंद, भक्तगण जे आहेत हे सर्व महाराजांच्या स्वागताकरता तत्पर आहेत, तयार आहेत. प्रत्येक व्यक्ती जो आहे महाराजांच्या दर्शनाकरता येथे आपलं योगदान देऊ इच्छित आहेत. महाराजांच्या दर्शनाकरता जसा चातक पक्षी पाण्याच्या पहिल्या थेंबाला वाट पाहत असतो, तसेच प्रत्येक भक्तगण इथे वाट पाहून राहिले. <clears throat> असं म्हणावं लागेल की संपूर्ण नगरी जी आहे ही आता विठ्ठलाच्या रंगामध्ये रंगून गेलेली आहे. महाराजांची पालखी, महाराजांची जो रजत मुखवटा आहे तो तिथून आषाढीचं दर्शन करून येथे येत आहे आणि आता महाराजांची पालखी एका काही क्षणामध्येच येथे येणार आहे. आणि इथे गजानन महाराज संस्थानचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे तिथे महाराजांच्या पालखीचं भव्य दिव्य असं स्वागत सुद्धा.